जसं तुम्ही सगळे बघतायत का, व्हिडिओ चाललाय, सुरू झाला व्हिडिओ. या मुलींना ऍक्च्युली चाकूची गरज नाहीये, याचे दातानेच एक कांदे चिरणार आहेत, टमाटे पण चिरणार आहेत. दाखव अश्लेषा कसं करणार आहेस. हे बघ, त्यांनी शूटिंग थांबवून मॅगी करण्याचा प्रयत्न चाललाय यांचा.
आम्ही काही शूटिंग वगैरे थांबवली नाही. तिथे छान शूट चालू आहे, लग्न चालू आहे. त्या लग्नात आम्ही मंगळसूत्र नाही घालत आहोत कोणाला.
एक मिनिट, एक मिनिट, अश्लेषा, अश्लेषा दाखव, दातांची धार दाखव तुझ्या. हे बघा, हे बघा, या मुलींना एवढ्या तीक्ष्ण आहेत या, यांना सुरीची गरजच नाहीये. तिथे आपण अश्लेषाला पण बघू. अश्लेषा दाखव.
तेच तेच दात आहे आम्हाला.
मला तर असं वाटतं की मी हेच खाऊन घ्यावं, कारण की आता यांची मॅगी बनायला खूपच वेळ लागणार आहे.
घे.
नको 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 नको.
घे ना. खा.
अश्लेषा काय होतंय, जमतंय, वाचन होतंय.
काका मामा द्या ना कांदा आणि टमाटर.
नाही, मला पाठ आहे.
बघू शकतात the cat fight सुरू झाली आहे. काय झालंय काय अश्लेषा काय आलंय?
असले सा असले सा.
असलेसा, असलेसा काय आलंय?
माझं नावाच पाठ.
नम्रता
She's Ashu baby, Ashu baby, Ashu baby.
Ash, या आमच्या नम्रता मॅम मोठ्या स्टार आहेत.
I'll make you ash.
हा या ऍश. सांगो दादा लवकर ये, लवकर ये.
बापरे, आता दोघं जण चावी लावणार.
आता सँगो दादा पण येणार आहे एक काही सेकंदातच सँगो दादा येणार आहे.
मामा, कांदा आणि टमाटर कुठे आहे?
आणि अरे तो गेलाय.
तो आलाय, तो गेला,
सँगो दादा
सांगा दादा.
तो गेला.
5 मिनिटं आहे ना? हो ये लवकर ये, 5 मिनिटं.
मॅगी बनवतोय.
आता मॅगी मध्ये खूप मोठा ट्विस्ट येणार आहे, कारण की आता सँगो दादा पण आलाय.
मॅगी ट्विस्ट आहे.
दादा आता ही या दोघं Maggi बनवत आहेत, त्यावर तुझी काय टिप्पणी आहे?
धुले राजा is here.
म्हणजे माझं एवढं सांगून झालं की ही फिलॉसॉफिकल मॅगी बनवणार आहे, जिला 48 तास लागणार आहे, जी 2 मिनिटात बनते, आणि ही कांदे वगैरे दातानेच चिरणार आहे. तर यावर तुझं काय म्हणणं आहे?
कुठे आहे विकी दादा?
नाही, मला असं माहिती आहे की बंटीला स्वयंपाक चांगला करता येतो, पण तिला चहा करता येत नाही.
कांदा झाला?
अच्छा,
म्हणजे तिला बेसिक गोष्टी येत नाहीत करता. तर मॅगी खूप बेसिक असल्यामुळे मग मी नाश्त्याला काय मागू बाहेर ना.
बेसिक बेसिक हा हो हो हो, मला तरी वाटतंय.
तिला भात आणि भाजी बिजी चांगली करता येते ना तिला.
अच्छा अच्छा, कारण स्वयंपाक राईट राईट, चहा येत नाही बेसिक असं, पाणी उकळता पण येत नाही ना तिला, आणि मॅगीला मोस्टली पाणीच.
बाकी स्वयंपाक तिला छान येतो, पण चहा येत नाही. बेसिक गोष्टी म्हणजे जरा प्रॉब्लेम. आणि चल ना, ऐक ना, आजच खायचं आम्हाला.
विकी दादा
लवकर, हा लवकर करा.
येऊ दे ना. कांदा, कांदा झाला चिरून?
कोण येऊ दे, म्हणजे अर्ध काम ते करणार आहेत.
एक काम कर ना, मला दे ना, मी पटकन चिरते. दे ना.
अश्लेषाचं काय मत? अश्लेषा ऍक्च्युली चांगली रीड, हा नाही नाही, ती पहिले वाचतीये, रीडर आहे ना ती चांगली, तिला वाचनाची आवड, शरीराला योग्य आहे की नाही, तिच्या ओझोन लेअर पहिला मॅगी खाल्ली.
असल्याच्या मसाल्याची पाकिटं उघडणार की हे खायला शरीराला योग्य आहे की नाही. तुम्ही आयुष्यात पहिल्यांदा कधी मॅगी खाल्ली वगैरे असं संदर्भात
हा तू विचारू शकते तिथं कॅमेऱ्यात.
नाही.
अश्लेषाला प्रश्न विचारण्याची खूप सवय आहे.
नाही नाही.
तू विचार ना ऑडियन्सला, तुम्ही आयुष्यात पहिली मॅगी कधी खाल्ली होती
हो.
की तुमच्या शाळेतले शिक्षक कसे होते वगैरे.
प्लीज? कसे होते?
टमाटा कसा चिरतात वगैरे.
कसे होते, कसे चिरतात?
ए, हा खूप बेस असं नाही मी विचारलं. It is not related to mentality.
हो, तिकडे तिकडे. हो माय गॉड, मॅगीत मेंटॅलिटी आली आता.
झालाय
तो सायकोलॉजिकल इव्हॅल्युएशन होणार आहे आता मॅगीचं.
ए, मी काय म्हणते,
हा, आपण जायचं का आता?
सॉरी,
हो.
चला मग आम्ही जातो, कारण की आम्ही थांबलो तर आम्ही लगेच मॅगी बनवू शकतो.
हो, आणि ते असं म्हणतात ना, हॉटेलमध्ये किचन बघायचं नसतं, नंतर जे ताटात येईल तेच बघू काय ते आणि मग जेवण.
आणि यांच्या नखातली घाण वगैरे पडणार आहे, केस मोकळे आहेत, केस पडणार आहेत, तर ती भूक लाग.
हा, केस बीस मोकळेच आहेत आणि हात बी धुतले का काय काय माहित नाही. त्यापेक्षा आम्ही जातो डायरेक्ट, जेव्हा प्लेट मध्ये येईल मॅगी तेव्हा ठरवूया खायचं की नाही.
हा. हा, खायचं All the best.
All the best. Bye.
हा, आणि ते सायनाइड वगैरेच्या गोळ्या घरातच आहे ना की आणलेल्या आहे? इनफ ठेवून झाले. शेकर घेतो. जर यांनी बोर केलं तर मला बोलवा.
मोठा आमच्या राज्यात तरी कोणी बोर नाही होत.
ठीक ठीक ठीक.
तुझ्या राज्यात नक्कीच होईल.
चला आम्ही शूट.
आप कब आए?
मी म्हणत होते की मागेची मॅगीची टेस्ट जरी नाही आवडली तरी आपण तारीफच करूया, खूप छान.
ये नहीं चाहिए इधर.
आपका नहीं मैं खूबसूरत मैम का वीडियो.
पण ती अर्थात छानच होणार आहे, मला विश्वास आहे स्वतःवर. मी मेरे हाथों पे मुझे अच्छा विश्वास है.
ठीक आहे, मी लक्षात ठेव.
I know it is very tasty. I can
एक मिनिट.
aroma देखो इसका. हो, कुठे नवरी आली आहे?
चला नवरी आली.
नवरी आली आहे आणि नवरीची वेगळी मागणी जी होती, सॉरी हा पूर्ण करू नाही शकत, चीज मॅगी वाली.
चीज मॅगी हवी आहे मला.
मी बोलत होते, मी सांगत होते, पण यांचं झालं.
ती बंटी, तू माझं एवढं लाड करणार नाही.
अगं पण कोण गेलं होतं मला नाही माहित, तू नंतर सांगितलं मला.
आमची बंटी is the best chef आणि तिला असं चमचमीत जेवण लागतं, सो मॅगी पण खूप चमचमीत होणार आहे. Thank you Bunty.
हेच मी म्हणत होते स्वतःबद्दल की मी खूप छान जेवण करते.
स्वतःच कशाला सांगितलं?
अर्थात ऑब्व्हियसली.
मला कौतुक करून द्यायचं, आम्ही खाल्ल्यानंतर कौतुक केलं असतं.
नाही, कसं झालं ना, कौतुक करायला देवेंना आम्ही उभं केलं, त्याने काही कौतुक केलेलं नाहीये, त्याने डिमोटिवेट केलं.
त्याने डिमोटिवेट केलंय, पण आम्ही मोटिवेट झालोय.
सांगो दादानी डबल डिमोटिवेट केलं की तिचा चहा चांगला नाही बनत. म्हणजे तिला साधी गोष्ट, सिम्पल सिम्पल गोष्ट आहे ना, तिची अशी थोडी बिघडते, म्हणजे चहा नाही जमत मला.
नाही, पण ते मस्त आहे कारण बंटी एव्हरी डे ती आमची सगळी टिफिन आणते, सो खूप चमचमीत आणि टेस्टी जेवण असतं. मॅगी पण छान असते.
मी त्यांना
असेल.
आणि नम्रता पण खूप छान जेवण बनवते.
ते तेलची तर्री जी असते ना, ती वाली स्टोरी पण सांगते.
हो, तर्री असते भाजीला, म्हणजे आम्ही तिला म्हणतो की तुझ्या घरी फॅक्टरी आहे का तेलाची?
हा, तिचा डायलॉग होता. ती आपली ना तुझ्या घरात आहे ना त्यांची फॅक्टरी असेल म्हणून ती एवढं तेल टाकते. आणि मला आई पण
पण ती भूक लागली, पटकन मॅगी घेऊन ये.
आता मी त्यावर बसू नाही शकत.
बाय. पटकन बाय. सगळे वाट बघतात, मॅगी खायची आहे त्यांना, पटकन बनव.
बघा बघा किती मस्त दिसतीये.
2 minutes Maggi म्हणजे कांदा टोमॅटो हे सगळं शिजायला वेळ लागतो की नाही?
मग 2 मिनिट कशा आले?
तर तेच मी पुढे म्हणत होते की 2 minutes Maggi 10 minutes.
ज्यांनी सांगितलंय त्यांनाच विचारावं.
Just because त्यात आपण कांदा टोमॅटो सगळं टाकलं तर त्याला शिजायला वेळ लागतो.
2 मिनिटात.
असं 2 मिनिट्स मॅगी कोणाचीच नाही बनत, नॉर्मल मॅगी पण नाही बनत. ते त्यांनी उगाच चुकीचं सांगितलेलं. आपण ब्रँडला ब्लेम करू. सॉरी, नो ब्लेम.
जुई आता निषेध करणार आहे. जुई निषेध.
सगळे असे कसे थांबलेत मॅगीसाठी. ते बुरटे तिथे थांबलेत, त्यांना सोडून आपण सरांकडे जाते. But sir is more important. Sir
Thank you Bunty so much.
खूपच गरम, खूपच गरम आहे.
खूप गरम मॅगी तिने आज पहिल्यांदाच केली.
मॅगी गरम पहिल्यांदा केली आहे म्हणजे काय, ती नंतर थंडच होते ना.
आणि म्हणजे ती असं म्हणते की ती खूप चांगलं जेवण बनवते, तरी मी ती जे काही बनवून आणते ते खूप तिखट असतं, त्यामुळे मी काही खात नाही. आणि तिला गोड म्हणून मी मिरची खायला देतो, कारण ती तेवढीच खाते. आणि आता तिने एक मॅगी बनवली आहे, मी पहिल्यांदा खाणार आहे मॅगी ज्या मॅगीत टोमॅटो आहे. तो आता I don't know कशी झाली असेल, पण बंटीने केले म्हटल्यानंतर बेसिक चव तर चांगली असेल, कारण मुलीच्या हाताला चव आहे हो, त्यामुळे चांगलं बनवेलच.
प्रत्येक मॅगीमध्ये आपण टोमॅटो खातो. सुगरण आहे मी,
नाही एवढं काही नाही, पण मुलीच्या हाताला चव आहे एवढं नक्की की तिने मीठ घातल्यानंतर खारट होत नाही.
चव आहे हे मी म्हणत होते ना तुम्हाला.
तर ते खूप गरम आहे, त्यामुळे थोडा वेळ लागेल मला. 2 मिनिटांनी मी खाऊन
हे काय होतं, पण यांनी खरंच माझ्या वाढदिवसाला काय केलं होतं, खूप केक भरवल्यानंतर त्यांनी मिरच्या ठेवल्या होत्या माझ्यासाठी, मिरच्या, आणि त्यात सतत त्यांनी छान अशा भरवल्या आहेत आणि त्या मी खाल्ल्या होत्या.
आणि मी त्या तिला भरवल्या होत्या.
का तर मला अतिशय गोड झालं होतं तोंड माझं, मग मी मिरची खाल्ली होती.
फारच अमेझिंग झालेली आहे मॅगी. आमच्या स्पॉटच्या आतमधल्या दुकानामध्ये जे भांडे आहे त्या भांड्याला पण एक स्वतःची चव आहे, ती पण उतरली त्याच्यात. आणि बंटीच्या हाताची चव तर ऑफकोर्स आहे. आम्ही सगळे तिला बंटी म्हणतो, कारण तिच्या घरात तिला सगळेजण बंटी म्हणतात.
बंटी म्हणतात.
आणि हे तिचं आता हेच घर आहे तिचं, त्यामुळे आम्ही सगळे तिलाही बंटीच म्हणतो.
यस
तो मुलगी सुगरण आहे, तिला मॅगी उत्तम करता येते एवढं आता आज नक्की कळलेलं आहे. So thank you Bunty.
Sir, Maggi असं सगळंच उत्तम येतं असं सांगा की.
मॅगी सोडून इतरही सगळे पदार्थ तिला उत्तम येतात. चहा अजिबात तिच्या हातचा प्यायचा नाही कधीच कोणी, हेही मला कळलेलं आहे. सो thank you, Maggi मस्त आहे, तुम्ही पण सगळेजण नक्की खा.
हो मी देतेच, थांबा. सरांचं तर सांगून झालेलं आहे की त्यांना आवडलेली आहे. आता कल्लूताई, सांगदादा, देवेन, अश्लेषा आणि हे लोक सगळे बाकी आहेत. हे लोक ऑफकोर्स माझी तारीफच करणार आहे कारण मी सुंदरच बनवते. कल्लूताई प्लीज.
आता आपण तिला सांगणार आहोत फीडबॅक की तिने मॅगी छान केली की नाही.
सांगो दादा,
Thank you.
कसं करतात आयुष्यात माझ्या बरोबर हे? आधी तू खा ना. असं का करते?
Thank you baby, खूप छान बनवली आणि सगळ्यांना सांग की तुम्ही पण मॅगी खा.
Thank you. हो, ते खाणारच आहेत.
सुपर सुपर आहे, मस्त आला.
देवेन,
थोडं शिकलं असतं तर बरं.
This commentary was necessary ना. ठीक आहे, तुम्ही खा आधी. आधी तुम्ही खा.
सगळ्यात जास्त तारीफ देवेंनी केली होती. देवेंद्र, सगळ्यात जास्त तारीफ देवेंनी केली होती.
देवेन कुचकाय आहे, तो माझी तारीफ नाही करणार, मला माहितीये. बघूया.
बनवतानाच केली एवढी तारीफ.
खायची.
<laughs>
कल्लू, तू खाऊन बघ कशी वाटते टेस्ट.
माझ्याकडनं. माझी बहीण आहे ती, तिला खाऊ दे.
तिने खाल्लंय, तिने खाल्लंय पण.
नाही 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 नाही.
अरे वा,
याच्या प्लेटमध्ये काहीतरी वेगळं टाकून दिलंय रे.
हे?
हो का?
बरोबर नाही लागत ते. बंटी, काहीतरी चुकलंय.
चुप.
मला टेस्टी दिली आहे.
काही पण असं कसं एकाच कढईमधून काढलंय ती कोणते?
ऐका ऐका, डॉक्टर डॉक्टर.
तरी ते डॉक्टरांना बोलवा.
कशाला खाते? डॉक्टरांना बोलवायचंय ना. ठीक आहे, आता तुम्ही खा आणि छान सांगा मला.
सगळ्यांनी टेस्ट करा, तू टेस्ट कर, तू टेस्ट कर.
ती जरा स्टीलची स्पून दे. आयुष्यात या स्पूनने खायला जाईन तर माझं झालंच. अप्रतिम झाली आहे. आपल्याकडे कढई छोटी असल्यामुळे त्यात रस्सा नाही राहिला, पण बाकी अप्रतिम आहे. तुम्ही खाऊन बघू शकता. खरंच अप्रतिम आहे, खरंच सांगते. हो, असं नका बघू, खरंच सांगते. त्याच्यावर विश्वास नाही ठेवायचा आहे, तो मुर्दा आहे. त्याला काय ऐकायचं? तुम्ही खाऊन बघा. एकही.